भारत आणि फ्रान्समध्ये झालेला त्रेसष्ट हजार कोटींचा राफेल मरीन करार नक्की काय? भारतानं फ्रान्सकडून सव्वीस राफेल एम ही लढाऊ विमानं खरेदी करण्याच्या करारावर साईन केली आहे. डसॉल्ट एव्हिएशननं भारताच्या गरजेनुसार I N S Vikrant या लढाऊ जहाजावर तैनात करणाऱ्या राफेल मरीनमध्ये बदल केलेत. राफेल मरीनची न्यूक्लिअर वेपन, ॲटॉमिक बॉम्ब डागण्याची क्षमता आहे. पन्नास पॉईंट एक फूट लांबीच्या राफेल एमचं वजन पंधरा हजार किलोपर्यंत असून हे विमान बावन्न हजार फूट हाईटपर्यंत पोहोचू शकतं. याचं स्पीड ताशी बावीसशे पाच किलोमीटर आहे. यासोबतच उड्डाणानंतर सदतीसशे किलोमीटर अंतरापर्यंत हल्ला करण्याची याची कॅपॅसिटी आहे. ऑटो कॅगन गन आणि हार्ड पॉईंट्समुळे ते लहान जागेत सुद्धा लँड होऊ शकतं. याच्यात जहाजाविरोधी न्यूक्लिअर वेपन बसवता येतात, जी हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर मारा करू शकतात. राफेल एमची खास गोष्ट म्हणजे यात हवेतही फ्युएल भरता येतं. या करारामुळं भारताची नेव्हीमधली ताकद जास्त वाढणार आहे. यामुळं इंडियन नेव्हीची आकाश, जमीन आणि पाण्यात पकड मजबूत होईल. पण राफेल एम भारतात येण्यासाठी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाट पाहावी लागणार आहे.